दुसरा जाल चेक करायला घेतलाय, बघूया. बघा मित्रांनो, एक दोन लगेच येतो तीन. तर त्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर आज आम्ही आलो चिवण्यान आलोय, तर झाले टाकून ठेवलेत. तर बघूया आता झालं चेक करायला जाणार आम्ही, तर काय भेटतं बघूया. आणि चिवण्यांची सीझन तर खूप दिवसानंतर आपला ब्लॉग आहे, तर बघूया काय आहे. मग आलो आम्ही आता फायनली घिसा चेक करायला.
इथं भरलाय बघा कशी चिमणी बघा.
तर बघा, बघू शकता चिवणी, शैल्याबाई आपला चिवणी बघा. हे बघा काहीच वल्गणीची चिवणी बघू शकता. हे उचल इथं बघ, हे बघा मित्रांनो चिवणी बघू शकता तुम्ही.
त्या भरले
चिवणा मित्रांनो जाला अक्का भरलेला आहे आपला असं वाटतंय, बघूया. तर बघू शकता आणखी एक चिवणा. खूप म्हणजे खूप चिवणी लागली आहेत आपल्याला. वरती अजून आहेत आपल्याकडे तीस पस्तीस चिवणी अजून आहेत वरती आपल्याकडे लागलेली. बघू शकता चिवणी बघा. ते आपला मित्र शैलेश दादा आम्ही आलेलो आहे थोडा बाहेर. बघा चिवणी बघा, साईज बघा चिवण्यांची मित्रांनो. खूप
तोरण तोरण तोरण
खूप एवढी चिवणी लागलीत ना मित्रांनो. वरती पण आपण अजून काढली आहेत, पण शूट करायला नाही भेटला आपल्याला, थोडा काय प्रॉब्लेम झाला थोडा, म्हणून मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती, गाडीमध्ये चार्जिंगला लावून चार्जिंग केली आणि आता इथं आलो.
साईडला इथंच ना टाकताना
बघूया साईज बघा मित्रांनो, साईज चिवण्याची. चिवण्यांचा पाऊस पडलाय खूप. एवढी चिवणी लागलीत ना आपल्याला मित्रांनो, जाम चिवणी लागलेत.
मधीन टाकताना साईडला टाकायचं
तर बघूया इथं पुढं काय आहे का अजून. मित्रांनो बघू शकता बघा कशी चिवणी लागलेत उलटी सुलटी जाम. बघा आणखीन एक चिवणा, खूप चिवणी, चिवण्यांचा पाऊस मित्रांनो. पाणी नाही पडत, जर पाणी पडत असतं तर आणखीन आपल्याला फुल मजा बघायला भेटली असती. बिना पावसाची मजा बघा खूप खूप. शैल्याभाई आपला आहे. हे बघा आणखीन एक चिवणा, चिवणी बघता बघा बस मित्रांनो, खूप आहेत. हा बघा आणखीन एक चिवणा, साईज बघा मित्रांनो, साईज पण खूप मोठी आहे. बघूया आता पुढे जाऊया आणखीन, बघूया पुढे काय लागतं का. खूप म्हणजे मित्रांनो खूप चिवणी आहे. हा बघा अजून एक बघा, साईज बघा बस चिवणी. हे काय <laughs> इंग्लिश मासा पण लागलेला आहे मित्रांनो. बघा वरती आपल्याकडे चिवणी पण आहेत अजून, आणि चिंबोरा पण लागलेला आपल्याला एक. तर आणखीन पुढे जाऊन बघूया, कारण आपला जाल खूप मोठा आहे. तर बघूया आणखी काय लागलाय पुढं. हा बघा, हे बघा चिवणं बघा मित्रांनो, एवढी चिवणी भेटलेत ना, खूप पाऊस पडला चिवण्यांचा जसा. जर पाणी पडलं ना मित्रांनो तर आणखीन खूप मजा येईल. हा प्लस पॉईंट आपला एक, भरपूर दिवसानंतर आपला ब्लॉग येतोय. साईज बघा साईज मित्रांनो, एवढा एवढं भारी वाटतं ना मित्रांनो आज, कारण वलगणीची चिवणी एवढ्या लेट आपल्याला भेटली आहेत, तरी पण खूप लागली आहेत. बघूया अजून पुढे काय लागतंय. इथं काही नाही वाटतं यार. आला बघ, आला बघ, आला बघ, बघ आला बघ चिवणा. मग पुढे बघूया अजून काय आहे का. इथं सावकाश खालती आहे तर मित्रांनो पाणी बघाल तर बघा डोप्या पण एवढं पण नाही, पण एवढी चिवणी आहेत ना.
साईडलाच
तो आपला मित्र आहे अलिबागचा शैल्याचा. तर बघूया इथं अजून पुढं आलोय, काय लागतंय का नाही.
मधील काही ना साईडलाच मारायला पाहिजे.
हो मध्ये ना लागली, लागले लागले. हे बघा चिवणी, बघा चिवणी. कसा काम करले शैलाबाई, एक नंबर. हा का आणखीन एक चिवणा. बघूया पुढे. बाबा बाबा बघा चिवणा, बघा चिवणा. मित्रांनो आपला ब्लॉग पुढे कंटिन्यू करा, खूप इंटरेस्टेड आहे, जाम मजा येणार आहे. तर बघूया आता पुढे जाऊन अजून काय आहे का. मित्रांनो खूप लांब आपला जाल आहे हा जाल. बघा बघा चिवणा, चिवण्यांचा काम. पण आमचा काम मच्छराने काढलेला आहे, <laughs> त्या मच्छर चावतोय. तर बघूया. हे बघा आणखीन एक चिवणा. मित्रांनो चिवण्यांचा पाऊस पडला इथं, कारण एवढी चिवणी तर मी धरली होती पहिले, पण आता पहिला ब्लॉग आहे आपला किती दिवसानंतर, आणि आपल्याला चिवणी <laughs> काला मासा. बघूया. बघा चिवणा साईज बघा मित्रांनो, चिवणी भरलेली आहेत पूर्ण. कसं वाटतं शैलाबाई?
एक नंबर.
बघूया आपण आता चिवणी काढायची सुरुवात करूया. खूप चिवणी भेटलेत आपल्याला. तर बघूया पहिले काटा मोडून घेऊया, कारण काटा खूप विषय असतो, थंडी भरतंय काटा लागला तर. तर बघूया आता काटे काढून घेऊ पहिले आपण. चिवण्यांचा पाऊस पडला मित्रांनो, चिवणी बघाल तर तुम्ही पण बोलाल खूप खूप. जर पाणी असताना मित्रांनो, वरचा पाऊस पडत असताना तर एवढी चिवणी धरली असते ना मित्रांनो खूप. तरी पण बिना पाणी पडता पण एवढी चिवणी भेटलेत. तर बघूया आता आपण सर्व काढत जाऊया. मित्रांनो फुल पिल्लेलं आहे, गाबोली भरले बा फुल, म्हणून पिल्ले तो. गाबोली बघा मित्रांनो, साईज बघा साईज.
बघूया आता काढूया पहिले यांना. फायनली आता आपण काढूया ना. साईज दाखवतो मी तुम्हाला. बघा मित्रांनो, साईज बघा, साईज एक नंबर काम झालेलं मित्रांनो, बघू शकता. हे बघा गाबोली बघा. तर मित्रांनो आपण आता पूर्ण चिवणी इथं बघूया कुठे कुठे आहे ती काढून घेऊया. कुठे लागले ते बघूया. हे बघा, आणखी एक चिवणा लागलेला आहे. डायरेक्ट बघूया आता निघतो का. डायरेक्ट निघत असेल तर डायरेक्ट काढूया, कारण खूप लागलेत ते काटे काढता काढता फुल टाइमपास होईल. त्याच्यामुळे आता पूर्ण जेवढी निघतील तेवढे डायरेक्ट आपण फटाफट काढूया, कारण काटं पण जाम आहे, परत ते काटं टाइमपास होईल. त्याच्यामुळे फटाफट फटाफट काढवतो मित्रांनो. आणखीन एक मोठी साईजचा चिवणा भेटलेला आपल्याला. साईज बघा. <laughs> मच्छर जाम होतं पण मित्रांनो, मच्छर एवढा आहे ना. हा बस साईज बघा चिवण्याचे. या जाऊया. बघा साईज बघा.
चिमणी काढताव अरे घिचा काढू.
हा दाखवतो तुम्हाला ना साईज बघा, खूप चांगली साईज आहे मित्रांनो, एकदम ओके. गाबोलीमध्ये भरलेत चिवणी मित्रांनो. असे छोटे मासे लागले ना सोडून द्यायचे डायरेक्ट. मच्छरांनी फोडले पण आम्हाला. बघूया मित्रांनो, हे बघा, जा आपली जिंदगी.
तर बघूया, कंटिन्यू राहा, खूप मजा येणार आहे आज. तर बघा चिवणी बघा, सगळा पूर्ण घिस्सा भरलेला आपला. बघू शकता चिवणी, चिवण्यांचा पाऊस वर्षी खालशी बघा, सगळीकडे चिवणी चिवणी लागली आहेत. जेवढी चिवणी पहिले काढलेली होती आपण. तर बघूया चिंबोरा पण लागलेला आहे. तर बघा साईज बघा मित्रांनो, याची साईज बघा मित्रांनो, साईज पण खूप मोठी आहे चिवण्यांची. बघा चिवणी बघा. तर बघूया अजून दोन तीन झाले, तर मी नंतर तुम्हाला काय ते दाखवतो. आपला दुसरा जाल चेक करूया. दुसरा जाल चेक करायला घेतलाय, बघूया. बघा मित्रांनो, एक दोन लगेच येतो तीन. पुढे बघूया कुठे आहेत चिवणी. तर मित्रांनो बघा, ही बघा दोन चिवणी एकच सोबत लागलेली आहेत. तर बघूया पुढं काय. मित्रांनो बघूया, एक जोडपा आहे इथं, जोडपा अटकलेला आहे, <laughs> शैला व्हायला गवलेला आहे इथं जोडपा. तर बघूया पुढे जाऊन काय भेटते अजून. फायनली आपली मच्छी पकडून झालेली चिवणी. तर आता वाजलेत चार वाजलेत. तर आता शैला व्हायचा आणि मी हे घेऊन चालले, एवढं उचलत नाही, एवढी चिवणी भेटले. तर मित्रांनो आता डायरेक्ट थेट आता बघूया आता चांगली जागा, कारण जाले भरलेत आपले. तर तिकडे जाऊन काढतो आणि तिथे जाऊन तुम्हाला भेटतो मी. तोपर्यंत मित्रांनो रात्री खूप उशीर झाला आपल्याला घरी यायला, पाच साडेपाच वाजले होते, त्याच्यामुळे ब्लॉग एंड करायला भेटला नाही. तर मित्रांनो तर आज खूप मजा म्हणजे जाम मजा आली, कारण किती महिन्यानंतर एक एक मै एक दीड महिन्यानंतरच आपला ब्लॉग आलेला आहे. आणि असा ब्लॉग होता की चिवणी एवढी भेटली ना जाम. तर जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बघत बाय बाय.